हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण पफ स्लीव्ज पाहणार आहोत कशी पा शिवायची ते. तर हे पहा, इथे मी स्लीव्ज कट करून घेतली आहे. त्या स्लीव आपली रेग्युलर स्लीव्जपेक्षा मी इथे साडेतीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथं छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि आपल्याला इथे आता चुन्या पाडून घ्यायच्या आहेत, जिथंपर्यंत आपण कट मारलेला आहे तिथंपर्यंत वरच्या बाजूने. आता इकडे बघा, खालची ही जी बाजू आहे तर इकडे उलट बाजूने आपल्याला चुन्या घ्यायच्या आहेत, वरच्या एका बाजूला आणि खालच्या एका बाजूला. जास्त पफ नको आहे या, या कस्टमरला, त्यासाठी मी असा छोटासा पफ घेतलेला आहे आणि साडेतीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्ही पहा, तर हा एकदम छोटासा पफ आपण इथं तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे अस्तरसाठी कापड घेतलेला आहे. तर पफ जास्त नको आहे त्यामुळे अस्तर आपण प्लेन घेतलेला आहे. तर आता खालच्या बाजूने आपण अस्तर दंडघेरासाठी अटॅच करून घेतलेला आहे, इथे पाहू शकता अशा प्रकारे. आता त्यानंतर आपण इथे एक वरती दाबटीप टाकून घेणार आहोत अशा प्रकारे. तर या अगोदरसुद्धा बरेच प्रकारचे पफ स्लीव्हचे स्टिचिंगचे व्हिडिओज मी बनवलेले आहेत, तर ते सुद्धा पाहिले नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या वेळेनुसार ते सुद्धा व्हिडिओज तुम्ही पाहून घेऊ शकता. तर हे पहा, इथे आपण आता दाबटीप व्यवस्थित मारून घ्यायची आहे. आपले जसं पफ घेतलेलं आहे, ज्या साईडने चुन्या आहेत तर त्याच बाजूने चुन्या करून व्यवस्थित पफ च्या ठिकाणी तिथे दाबटीप मारून वरतीसुद्धा आता व्यवस्थित आपण इथे टिप मारून घेत आहोत. हे पहा, अशा प्रकारे एक थोडंसं सैल सोडून आपण इथे टिप मारायची आहे अशा प्रकारे. हे पहा, आणि त्यानंतर एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेणार आहोत. हे पहा, एक्स्ट्राचा भाग इथे आपण कट करून घेतलेला आहे आणि एकदम सिंपल अशी स्लीव्ज आहे आणि कमी वेळात, एकदम कमी वेळात होणारी स्लीव्ज आहे. तर हे पहा, खूप सुंदर असा पफ आलेला आहे. तर मध्यभाग काढून घेऊन आपण इथे एक कट मारून घे घेणार आहोत, म्हणजे आपण स्लीव्ज अटॅच करताना आपल्याला अडचण येणार नाही. तर हे पाहू शकता, इथे छान असा पफ तयार झालेला आहे. आणि आता एकदम छोटीशी अशी आपण इथे मी इथे लेस अटॅच करून घेणार आहे. तुम्हाला जर थोडी मोठी लावायची असेल तर मोठी लावू शकता, किंवा जर कॉन्ट्रास्टचं कापड असेल साडीतलं तर तिथे तुम्ही पायपिंगसुद्धा करून घेऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण इथे लेस अटॅच करून घेतलेली आहे आणि एकदम सुंदर अशी आपली पफ स्लीव्ज तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, त्यामुळे काय होईल, मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. तर हे पहा, आपलं पूर्ण व्हिडिओ झालेला आहे पफ स्लीव्हचा. तर खूप सुंदर असा पफ आलेला आहे, एकदम छोटासा पफ झालेला आहे. तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात, वेळ दिलात व्हिडिओसाठी, त्याबद्दल तुम्हा सर्वांची मी खूप खूप असे मनापासून आभार मानते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.